सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. पाथर्डी येथे छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अडीच लाख रुपये किमतीची सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. ही तंबाखू गुजरात राज्यातून आल्याचं तपासात समोर आलंय. जिल्ह्यातील सुगंधी तंबाखूचे गुजरात कनेक्शन या निमित्ताने समोर आलंय. कृष्णा सुरेश फुलमाळी असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पाथर्डी शहरातील सोनटक्के वस्ती येथे बाळासाहेब सोनटक्के हा राहत्या घरात मशीनच्या साहाय्याने सुगंधी तंबाखूपासून मावा तयार करत असल्याची माहिती गुप्त बातमीदाराद्वारे मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाथर्डी शहरातील सोनटक्के वस्तीवर छापा टाकला असता वरील आरोपी एका पत्र्याच्या शेडमध्ये मशीनच्या साहाय्याने मावा तयार करत असताना मिळून आला. श्रीरामपूर शहरातील वार्ड क्रमांक दोन मधील तरुणाचे अशोकनगर येथील दोन तरुणांशी शुक्रवारी सायंकाळी वाद झाले. यातून दोघा तरुणांना धारदार शस्त्राने भोसकण्यात आलाय. दोघा जखमी तरुणांवर शहरातील साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी वार्ड क्रमांक दोन मध्ये गोळीबार झाल्याची माहिती आहे. पोलीस त्या दिशेने तपास करत आहेत. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. राहता येथे दोन दिवसापूर्वी एका धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी अशोकनगर येथील गुड्डा पठाण व मोहसिन शेख याचे शहरातील वार्ड क्रमांक दोन मधील तरुणांशी वाद झाले होते. या दोन्ही बाजूंनी एकमेकांना बेदम मारहाण करण्यात आली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख फौजफाटा घेऊन दाखल झाले. त्यानंतर परिसरात तरुणांमध्ये पळापळ झाली. दोन टोळक्यांतील मारामारीमुळे घबराट पसरली आहे. यावेळी गोळीबार झाल्याची माहिती आहे. मात्र पोलिसांनी त्याला अधिकृत दुजोरा दिला नाही. मात्र त्या दिशेने तपास सुरू केला. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात कार्यकारी पदावर बदली केलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक अशा वीस अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या करून त्यांना पोलीस ठाणे देण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती माळुक यांचीही बदली करण्यात आली आहे. त्यांना अर्ज शाखा पोलीस अधीक्षक कार्यालयात नियुक्ती देण्यात आली आहे. तसेच त्यांच्याकडे टी एम सीचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. दरम्यान त्यांच्या जागी जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक दौलत जाधव यांना प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यातील रुद्धा नदी पात्रात छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाळूचा उपसा करताना दोघांना रंगेहात पकडलाय. त्यांच्याकडील जेसीबी, ट्रॅक्टर असा एकूण पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बाळू भानुदास जाधव व संतोष भानुदास जाधव अशी अटक केलेल्या इसमांची नावे आहेत. रुद्धा नदीपात्रात जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा करून ट्रॅक्टर ट्रॉलीतून वाहून नेत असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती.
पारनेर तालुक्यातील खडकवाडीतील रोकडे वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीत शिकणारी कुमारी ईश्वरी पांडुरंग रोखले हिचा राहत्या घरी बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. तिच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेने संताप व्यक्त करण्यात येत असून या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. ज्याच्या मुली मुले गावाबाहेर वस्तीवरून प्राथमिक माध्यमिक शाळेत येतात त्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारतीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे हे त्याच्या मूळ गावी संगमनेर येथे आले होते. यावेळी आमदार सत्यजित तांबे आयोजित जय हिंद लोक चळवळ क्रिकेट असोसिएशनच्या संगमनेर क्रिकेट मंचाला त्यांनी हजेरी लावली. अजिंक्य रहाणे यांनी क्रिकेट सामना पाहत चाहत्यांशी संवादही साधला. संगमनेर माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे येथे आल्यावर फार बरं वाटलं अशी प्रतिक्रिया अजिंक्य रहाणे यांनी दिली आहे. यावेळी मंचावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते. पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जुगार अड्ड्यांवर छापा टाकत सुमारे अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करत पंधरा जणांवर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पाथर्डी तालुक्यातील भालगाव फाटा येथे हॉटेल सम्राटच्या बाजूला असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडवर काही लोक तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या आधारे पथकाने संबंधित अड्ड्यांवर छापा टाकला असता एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपयांची रक्कम, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. काही महिन्यांपासून नेवासे नगरपंचायतीकडून कचरा व्यवस्थापनाबाबत अतिशय गोंधळ कारभार सुरू आहे. याचा निषेध म्हणून शहरातील शिवाजीनगर प्रभागातील नगरसेविका शालिनी संजय सुखदाने यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी घंटागाडीचे सकाळी सकाळी औक्षण केले. रोज अशीच येत जाग माय असं म्हणत गांधीगिरी केली आहे. शिवाजीनगर प्रभागात दोन तीन महिला कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडीचा आवाज ऐकून खूप आनंदी झाला. याला कारणही तसंच होतं, कारण घंटागाडी गेल्या काही दिवसांपासून कचरा संकलनासाठी आलीच नाही. नियमित घंटागाडी येतही नाही. दोन दिवसापासून कर्जत तालुक्यात निमगाव डाकू येथे गट नंबर एकशे त्रेचाळीस मधील सुरू असलेल्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प तत्काळ रद्द करण्यात यावा आणि आदिवासी कुटुंबावरील होत असलेले अन्याय थांबवावे याकरिता कर्जत प्रांत अधिकारी यांच्यासमोर बहुसंख्य लोकांच्या समवेत वंचित बहुजन आघाडी राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि याबाबत सतत एक महिनाभरापासून पाठपुरावा करत असणारे वंचित बहुजन युवा आघाडी नगर दक्षिण विभाग जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण आंदोलन सुरू आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दिनेश आहेर यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्र व हत्यारे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.